नमस्कार मंडळी, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे मोडलिंबच्या बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता, मोडलिंबचा बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. आज दिनांक आहे सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस, वार शनिवार. मोडलिंबचा बाजाराचा टायमिंग आहे सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी अकरा ते बारा या दरम्यान हा बाजार संपतो. आणि इथल्या काय कालवडींच्या काही किमती असतील किंवा काय अजून माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. चला तर मग मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. बघून घ्या, व्यवहार चालू आहे या कालवडीचा. मारला दोन कालवडींचे व्यवहार झालेले आहेत, बघून घ्या. मला केवढ्याला दिले हो?
हा, ही दोन्ही पंचावन्न.
केवढ्याला दिले तुम्ही? पंचावन्न हजाराला दिले आहेत, तुम्ही बघून घ्या. बरं, कसे आहेत म्हणजे किती वर्षाचे आहेत काय?
हा, आदत आहे ती.
आदत आहेत का?
हा, आदत आहे ती, तिन्ही बी आदत आहे ती.
तिन्ही पण आदत आहेत, तुम्ही बघून घ्या.
हा
बरं, काय काय किमती सांगताय तरी?
हा, ह्या दोन्हीचं सांगतोय पासष्ट हजार, ह्याचं सांगतोय तीस हजार.
बर बर, ती दोन्हीची पासष्ट सांगितली. केवढ्या एक केवढ्याला पडली ती?
पासष्ट सांगितली. हा, बघा ना, बत्तीस, साडे बत्तीस, साडे बत्तीस.
बरं, आता ही जी किंमत सांगितलेली तुम्ही, या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल का?
हा, होईल ना काहीतरी, इकडे तिकडे होईल ना, व्यवहाराला बसल्या होईल ना काहीतरी.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. तीन कालवडी या बाबांकडं.
हा, तीन काढले.
ब मोबाईल नंबर आहे का आपला?
हा, आहे की.
सांगा.
हा, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस. नाव काय आपलं?
हा, गोरख शिंदे.
गोरख शिंदे यांच्या या
हा, कधी बी आठवड्यात नाही एक बार आला तर कवा मिळते ती.
बरं, गोरख शिंदे यांच्या या तिन्ही पण कालवडी आदत आहेत.
हा हा
तर मला किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेले आहेत.
हा.
तर ज्यांना कोणाला अशा कालवडी खरेदी करायच्या असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
करवडे अकरा आणले होते.
बरं, आता त्यातले दोन व्यवहार झाला, ती केवढ्याला दिले?
चार दिले, चार.
चार दिलेत का? कुठल्या गावाला दिलेत?
ही वरच्या व्यापाऱ्याला दिले, व्यापाऱ्याला दिले ते बँक.
केवढ्या केवढ्याला दिलेत तरी काय?
ती दोन्ही पंचावन्न दिले ते पलीकडे.
बरं, पंचावन्न मागा ते व्यवहार झालेला का?
हा,
बरं, आणि आता बाकीचे आहेत ते किती किती महिन्याचे आहेत ते?
ही अजून वर्षाच्या आतले आहे ते सगळे.
बरं, काय सांगताय किमती तरी?
ह्या जोडीचं सांगते चाळीस हजार.
बरं, आणि हिचं
कोणत्याच ह्याचं ही दिलंय.
दिलेलं आहे का?
हा, दिलंय.
बरं, आता जे शिल्लक राहिलेले आहेत त्यांच्या काय किमती आहेत?
ह्या जोडीचं पन्नास हजार सांगतो.
बरं, ठीक आहे. आणि ही पलीकडली?
ती तिचं पंधरा हजार.
बरं, एकीचं का?
हा
बरं, ठीक आहे, चालते. आपल्याकडे फक्त कालवडीच आहेत का?
हा, करवडीचा.
चालते, बघून घ्या. आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या.
माझं नाव मंगेश राजपूत, मोडनिंब.
हां,
मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव.
सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. चार कालवडींचा व्यवहार झालेला आहे तुमचा.
हा, झालं.
चार कालव कालवडी यांच्या गेलेले आहेत आणि राहिलेले आहेत किती शिल्लक?
हा, राहिले ते आता सहा राहिले.
सहा राहिलेले आहेत. या किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणले. सहा कालवडी राहिलेल्या. तर ज्यांना कोण ज्यांना कोणाला पाहिजे असतील, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालेल.
हां, बरं, काय म्हणजे माझ्यावर आलेली आहे काय पलीकडली?
साठ हजार. पडेले आहे माझ्यावर.
बरं, ही बरं, ठीक आहे.
तिने आणि नाही काय. नाही निघाली माझ.
तरी काय होईल फायनल?
फायनल पंचावन्न.
बरं, गाव कुठलं आपलं?
परतेवाडी.
परितेवाडी. बरं, आपण शेतकरी का व्यापारी?
व्यापारी.
ठीक आहे, चालतंय. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. आपलं नाव?
अंकुश चव्हाण.
बरं, आपल्याकडे कालवडीच मिळून जातील का गाई वगैरे? गाई पण मिळून जातील, बघून घ्या मालकांकडे. तर ज्यांना कोणाला अशा जातीवंत कालवडी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, चालतं. कालवड दाखवतो, एकच मिनिट.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आहे.
आठ आहेत कालवडी मालकांकडे, बघून घ्या. यात काय माझ्यावर आलेले आहेत का काय?
माझा मग पलीकडे आहे.
गाभण आहे का ती?
हा, नाही.
नाही का? बरं, ही माझ्यावर आलेली आहे का? बरं, काय किती सांगताय किंमत ह्याची फायनल?
पहिले सांगायचं पंचायत द्यायची तीस पर्यंत.
सांगायचं पंचेचाळीस, द्यायची तीसपर्यंत.
द्यायची तीस.
आणि बाकीचे काय काय किमती सांगितल्या?
हा, त्या त्या पंचवीस पासून बावीस पर्यंत.
पंचवीसपासून बावीसपर्यंत. किती किती महिन्याचे असतील तरी अंदाजे तुमच्या?
ते ते आठ नऊ आठ नऊ महिन्याचे ते.
बरं, ठीक आहे. आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता काय?
बारकी सांग.
हा, मोडनिंब आणि सांगोला.
मोडले आणि सांगोला.
बरं, या किमती ज्या सांगितलेल्या आहेत तुम्ही, या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल.
होईल होईल.
ठीक आहे, आपलं नाव?
विजय नरहरी चव्हाण.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या.
शहात्तर वीस नव्याण्णव एक्केचाळीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
शहात्तर वीस नव्याण्णव एक्केचाळीस पंच्याहत्तर. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही एक माझ्यावर आलेली आहे आणि बाकीचे जे आहेत या किती महिन्याचे आहेत काय आणि ह्यांच्या किमती काय आहेत ती पण सांगितलेली आहेत मालकाने. किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. सात कालवडी आहेत मालकांकडं. म्हणजे कसे माझ्यावर आलेले आहेत का कसे त्या?
माझा एक एक माझ जिरवलेला.
हां, एक एक मास जिरवलेले आहेत म्हणतात मालक.
एक एक माझ जिरवलेला.
सात कालवडी आहेत ह्यांच्याकडं. कुठली हे का? एक महिना झालं भरलेली आहे का? हिचं काय सांगताय? पस्तीस. सोडायची केवढ्याला काय?
ते सांगायला पस्तीस तीस हजाराला द्यायची.
बरं, ठीक आहे. आणि बाकीचे काय काय किमती चालू आहेत तरी?
ते जोडीचं पंचेचाळीस चाळीस हजाराला दोन द्यायची.
जोडीचं चाळीस हजाराला फायनल देऊन टाकायची. आणि ही बांधते ती हार वगैरे काय हे जर काय?
त्याचं सांगायला पंचेचाळीस पस्तीसला द्यायचं.
बरं, ही कसं आहे वर्षाचं महिन्याचं किती आहे का?
दहा अकरा दहा अकरा महिने.
बरं, ह्याला हार वगैरे असं काय घालताय काय?
क्वालिटीच आहे जरा.
क्वालिटी आहे का? कुठली जाते ती?
ज्युपिटर.
बरं, ज्युपिटर. बरं, आता हे बाकीची जे आहेत त्या त्या कुठल्या कुठल्या जातीचे आहेत तरी?
हे ज्युपिटर ते एच एफ मधले आहे ते.
हा, याच्यापच आहेत का?
एच एफ.
बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या.
त्या पायात.
ठीक आहे, चालतंय. आपलं ए तुझा हे दे मोबाईल नंबर सांग चल.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
नव्या थांब जरा दामाना सांग. नव्याण्णव सत्तर हा सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
सत्तर सव्वीस सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
ठीक आहे, चालतंय. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि या किमतीमध्ये पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
अकरा आहे ते.
अकरा आणलेत का? बरं, आता यात काय माझ्यावर आहे येणारे काय?
माझा येणार तीन आहे ते.
माझ्यावर येणारे तीन आहेत त्या. बरं ठीक आहे. आणि बाकीच्या किती महिन्याचे आहेत?
ही वर्षाच्या आतल्या त्या.
बरं, काय काय किमती चालू आहेत तरी?
ही ती प- पंधरा हजार रुपये पडेल.
बरं, हां, एकदम मोठी ती का?
ते एकदम मोठ्याची पंचेचाळीस हजार.
बरं, पंचेचाळीस हजार. ही बी माझ्यावरच आलेली आहे का?
हा, ते माझ्यावर आलेली का पाहिजे दोन महिने.
माझ्यावर आलेली आहे का ही? गाभ आहे दोन महिन्याची, बघून घ्या तुम्ही. बर, आता किमती काय काय सांगितल्या तुम्ही?
त्याची पंचेचाळीस सांगतोय, त्याची दहा हजार.
बर, हां, बर, तरी कितीपर्यंत चालू आहेत किमती? म्हणजे पंचेचाळीस ते तीस हजारापासून वीस हजार.
तीस हजार, वीस हजार, पंधरा हजार,
बर, तीस हजार, पंचेचाळीस हजार, वीस हजार अशा किमती चालू आहेत या मालकांकडे.
पंचवीस हजार.
सगळ्या कुठल्या जातीच्या आहेत आपल्याकडे या?
याच्या पाहिजे
एचप. बरं, अजून कुठली दुसरी जात?
याच्या दुसरं कुठली नाही.
एचपच फक्त. बघून घ्या, एचपच आहेत मालकांकड. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
शहात्तर वीस त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस
शहात्तर वीस त्रे त्र्याऐंशी एकसष्ट चौतीस. नाव राजू माळी.
राजू माळी.
यांच्या या एचप जातीच्या कालवडी आहेत, तीन माझावर आलेले आहेत. तर जेणेकरून ज्यांना कोणाला खरेदी करायची आहेत तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याच्या का ते दहा हजार रुपये.
हां, एकीची काय सांगितली? बरं, तिन्ही पण दहा दहा आहेत का?
नाही, पंधरा दोन
बरं बरं ठीक आहे. दो जोडीची काय?
पंधरा.
पंधरा का? बरं, किती महिन्याचे असतील काय तुमच्या माहितीनं?
सात आठ महिने.
सात आठ महिन्याचे आहेत. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
शिराळ.
शेतकरी आपण व्यापारी? शेतकरी का? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगता का?
शहाण्णव ते चौऱ्याण्णव शहाण्णव त्र्याण्णव.
शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव शहाण्णव त्र्याण्णव. नाव काय आपलं?
गणेश लोकरे.
गणेश कोकरे. बरं ठीक आहे. आपण दर त्या मोडनिंबच्या बाजारात असता का इथं? बरं ठीक आहे. तुम्ही बघून या, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त होईल का?
होईल.
ठीक आहे, चालतंय. मालकाने किमतीमध्ये पण काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी खरेदी करायची असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. टोटल कालवडी सात आहेत का?
चालेल.
बरं, काय काय किमती आहेत तरी?
तरी आठ नऊ आठ नऊ हजार रुपये मागते.
आठ नऊ आठ नऊ हजाराला मागते ती. बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
मोठी मोठी गोटी.
कुठलं? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोपन्न बेचाळीस झिरो नऊ.
सत्त्याण्णव सदुसष्ट चोपन्न बेचाळीस झिरो नऊ. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सात कालवडी आहेत ह्यांच्याकडं. तर जेणेकरून ज्यांना कोणाला पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. अशा कालवडी आहेत त्यांच्या, बघून घ्या. बरं ठीक आहे.
हा, ही मालक आहे तिथं.
बरं ठीक आहे. कोण आहे जरा सांगताल का, म्हणजे काय काय रेंज चालू आहे आपल्याकडे किमतींची? तुम्हाला व्हिडिओमध्ये घेत नाही वाटलंच तर मी.
घ्या, काय त्याला एवढं.
नाही, काय काय रेंज चालू आहे तरी काय काय?
दहा पासून पन्नास पर्यंत
बरं, आता ही माझ्यावर आलेली आहेत का कशी ते?
माझ्यावर आले.
किती आहेत माझ्यावर आलेले?
किती माझ्यावर आले.
तिन्ही पण माझ्यावर आलेले आहेत, तुम्ही बघून घ्या. हे कुठल्या जातीचे आहेत आपल्याकडे तरी सगळ्या? याच्या आहेत का? बरं, आणि ह्या ज्या किमती सांगितलेल्या आहेत तुम्ही, या किमतीमध्ये काय कमी जास्त होईल का?
कमी जास्त होणार.
हे ह्यांचे काय सांगितले?
ते तिन्ही पंधरा हजार सांगितले.
तिन्हीचे पंधरा हजार. तुम्ही बघून घ्या.
पंधरा हजार एक.
पंधरा हजारला एक, सॉरी, हा तिन्हीचे पंधरा हजारला एक सांगितलेले आहे मालकांनी. आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
शहात्तर वीस शहाण्णव शहाऐंशी एकोणऐंशी
शहात्तर शहात्तर वीस शहाण्णव शहाऐंशी एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
आपण कुठल्या कुठल्या बाजारात असता?
सांगोला मोडले.
बरं, आपण व्यापारीच का? ठीक आहे. कालवडीच फक्त आपल्याकडे मिळून जातील का?
फक्त कालवड.
ठीक आहे, मालकांकडे कालवडीच मिळून जातील आणि किमतीमध्ये पण काय तर मालक कमी जास्त करतो म्हणले. तर ज्यांना कोणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मामा काय सांगताय किंमत याची?
पंचवीस.
पंचवीस का? किती आहेत कालवडी आपल्याकडे? तीन आहेत का? बरं, हिची काय सांगताय? किती? बत्तीस का? बरं ठीक आहे. किती वर्षाची असतील काय या? किती वर्षाची असतील म्हणलं काय?
सात आठ महिन्यात आहे.
काय म्हणता?
सात आठ महिन्यात आहे.
सत्तावीस महिन्याचं आहे का? बरं बरं, सात आठ महिन्याचं.
सत्तावीस सात आठ महिन्यात.
बरं बरं, सॉरी, ऐकून घ्या तुम्ही, सात आठ महिन्याचं आहे. यात काय माझ्यावर आलेले आहेत का कुठल्या कालवडी?
हे माझं
ही माझ्यावर आलेली आहे का? बरं ठीक आहे. हिचं काय सांगताय?
पस्तीस.
पस्तीस का? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आणि नाव सांगा. या किमतीमध्ये काय तर कमी जास्त होईल ना? हो, ठीक आहे, चालते. मोबाईल नंबर
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चाळीस चाळीस पस्तीस एकोणसत्तर एकोणसत्तर.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव का चाळीस पस्तीस एकोणसत्तर. आपलं नाव काय?
शंकर गोरे.
शंकर गोरे. बरं, एकच आहे आहे ना ही फक्त माझ्यावर आलेली? ही माझ्यावर आलेली फक्त एकच आहे. बरं ठीक आहे, मालकांकडे फक्त माझ्यावर आलेली एकच आहे. तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कुणाला अशा कालवडी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगतोय हो मालक हिची? वीस हजार. बरं, तर बघून घ्या, वीस हजार रुपये सांगते. ते व्यवहार पण चालू आहे हिचा. ठीक आहे, चालतंय, व्यवहार पण चालू आहे.